प्रत्येकाच्या जीवनात संस्कार महत्वाचे असतात जीवनात आईची शक्ती ही प्रेरणादायी आहे छत्रपती शिवाजी महाराज हे आपले आदर्श व प्रेरणास्थान आहेत भारतीय वारकरी थोर समाजसुधारक शूरवीर घडले जीवनात आई, हे। आई वडील हेच आपले दैवत आहेत असे विचार व्यक्त करीत आमदार शहाजी बापू पाटील यांच्या विजयासाठी शुभेच्छा दिल्या आमदार शहाजी बापू पाटील यांना प्रचंड मताने विजयी करण्याचे आव्हान माजी खासदार व सिने अभिनेता गोविंदा यांनी सांगोला येथे केले दोनशे त्रेपन्न सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार शहाजी बापू पाटील यांच्या प्रचारार्थ सांगोला शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौक शिवसृष्टी येथे रविवार दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आयोजित केलेल्या रोड शो रॅली व जाहीर सभेप्रसंगी सिने अभिनेता गोविंदा बोलत होते यावेळी चेतनसिंह केदार सावंत खंडू सातपुते सुनील नाला पवार विजय बनसोडे नवनाथ भाऊ पवार सचिन काटे दीपक रिद्दीघे राहुल घोंगडे दामोदर साठे यांनी मनोगत व्यक्त केले यावेळी शिवाजी यांना गायकवाड राजश्रीताई नागने पाटील श्रीकांत दादा देशमुख मुबिन मुलानी हरिभाऊ पाटील वसंत सुपेकर आनंद घोंगडे समाधान सावंत अरुण बिले समीर पाटील मौली तेली महादेव कांबळे डॉक्टर मानस कमलापूरकर अस्मित तांबोळी डॉक्टर विजय बाबत सूरज पाटील बाळासाहेब आसबे सोमेश्वर यावलकर काशीलिंग गाडेकर सुजित भोकरे काशीलिंग गावडे अच्युत फुले यांच्यासह शिवसेना पदाधिकारी युवा सेना पदाधिकारी एसएससी सेल ओबीसी सेल पदाधिकारी भाजपचे पदाधिकारी राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी शेतकरी संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते यावेळी सिने अभिनेता गोविंदा यांचा सत्कार आमदार शहाजी बापू पाटील शिवसेना महिला आघाडी तालुका प्रमुख राणीताई माने शहर प्रमुख छायाताई मेटकरी सांगोला शहर संघटक आनंदा भाऊ माने यांच्या हस्ते करण्यात आला पुढे बोलताना सिने अभिनेता गोविंदा म्हणाले सांगोल्याशी माझे जुने ऋणानुबंध आहेत मी कोल्हापूरला जाताना सांगोला येथील ज्योतिर्लिंग येथे भोजन करून पुढे जायचो शिवसेनेला जोडलेला हिरो म्हणजे गोविंदा अशी माझी खासियत आहे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे डॉक्टर एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजितदादा पवार केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदासजी आठवले यांनी घेतले असून हे नेते भूतलावरचे तारे आहेत यावेळी त्यांनी चित्रपटातील अनेक गीते गात सरवांना खळखळून हसायला लावले त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व आमदार शहाजी बापू पाटील हे विजयी होतील व त्यांना इच्छा आकांक्षा पूर्ण होतील असा आशीर्वाद देत शुभेच्छा व्यक्त केल्या यावेळी सांगोला विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार आमदार शहाजी बापू पाटील म्हणाले महायुतीतील प्रमुख नेते मंडळी ही खरी ताकद आहे शिवसेना पक्षाकडून धनुष्यबान या चिन्हावर निवडणूक लढवत आहे माझ्यासाठी तालुक्यातील जनतेचा शंभर टक्के विश्वास आहे असून ही समोरची गर्दी याची पोच पावते आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सर्वसामान्य न्याय देणारे मुख्यमंत्री आहेत त्यांना पुन्हा एकदा देण्यासाठी व मुख्यमंत्री करण्यासाठी सर्वांचे योगदान महत्त्वाचे आहे माझ्या आजारपणात ही निवडणूक होत असून प्रत्येकाने एक एक मत गोळा करून उद्याची निवडणूक जिंकायची आहे ही निवडणूक उज्ज्वल भवितव्य घडवणारी आहे राज्यात पुन्हा महायुतीचे सरकार सत्तेत येणार असून सर मला आपण आमदार करा मुख्यमंत्री नामदार करतील असा विश्वास त्यांनी यावेळी जनसमुदायासमोर व्यक्त केला